काय सर, काय चाललंय?
काय नाही झालं, आता पोरांचं प्रॅक्टिस झालं जरा, आता किरकोळ किरकोळ पोरांच्याकडे कामं करून घेतली आणि आता आता महापालिकेचे काही यायला लागल्यात, लवकर जरा ग्राउंड चालू करायचं डोक्यात आहे, किरकोळ कामं करून घ्यायचं चाललंय म्हणून बसलोय आता आरामात.
बर.
पण तुला सांगतो की नाही, अति तिथं माती व्हायला लागली. मी बघायला लागले की नाही, अति आपुलकी, अति प्रेम, अति विश्वास, अति दुस्ती पण नडाला आली. पुढच्याला आपली किंमत कळेना. आपण करायला आलो काय, जे कर आपल्या मनात काय असून दे, आपण निस्वार्थानं करू, आपल्याला मिळाल्या पुढच्या पिढीला मिळेल.
कळेना झालं.
म्हणून मी आता खेळाडूंना पण मी सांगतोय, माझं का काम होतं मी केलं, मला एक वाटत होतं आता हे टिकवायचं काम तुमचं आहे आणि तुम्ही मिळून आपण काम केलं तर ते काम होणार नाही तर होणार नाही म्हणलो. लक्षात ठेवा, सगळीच काय अशी नसतात.
बरोबर आहे. टीमवर्क पाहिजे, त्याशिवाय नाही.
हल्ली काय झाले तुला सांगतो की नाही, पैसा आणि स्वार्थ ह्या दोन गोष्टी आहेत आणि यूज आणि थ्रू ही जी वृत्ती आता माणसाची झालेली आहे, माणसाचं आहे, ज्याला आपण विश्वासानं मोठं करतो की नाही तोच आपल्याला दगा देतो. आजची परिस्थिती बघा तुम्ही, आणि त्याला त्याला काय वाटतंय, आईला ह्याला आपण मोठं, आपण का मोठं होणार नाही. पण एक लक्षात ठेव, आता आम्ही पण नगरसेवक झालो, हा हा बघ, आम्हाला जनतेचा निमित्त आमचं स पन्नास टक्के कार्य असते आणि जनतेचं पन्नास टक्के साथ असते, तरच तो निवडून येतोय.
सात असते, बरोबर आहे. होय.
नुसतं जे एका जेव्हा येत नाही, नुसताच पैसा उपयोगी पडत नाही आहे, तसं कार्य तसं राहणं वागणं पण लागते ना.
नाही. नाही.
पण आता तुला सांगतो, आणि आपण थोडं मोठं झाल्यावर जरा पैसा आल्यानंतर की नाही मागचे दिवस सगळे विसरतोय.
होय.
जाण माणसाला पाहिजे का नको, जीवनात जाण ठेवली पाहिजे माणसाने. तसं खेळाडूंना पण मी सांगतोय बाबा, त्याच्याशी जर इमानीनं राहिला, हीच खरी आपली ग्राउंड, हीच आपली लक्ष्मी आहे, तरच तुम्हाला यश येणार.
खरं.
बेईमानीनं राहिल्यावर काही उपयोग नाही, तेवढ्यापुरता श्वास असतोय, पण आयुष्य पण मनाला खाईत असते. आपण ह्याच्याशी बेईमानी केली, आपण ज्यांना आपल्याला मोठा केला, आणि तीच आत्ताची परिस्थिती झाली.
बरोबर. काय?
त्यामुळे काय आहे माहिती आहे काय, जास्त आता हे करायचं नाही, विचार करा नाही. आणि वापरान टाका ही जी वृत्ती आहे, ही घाण वृत्ती झालेली आहे, हेच माझं मला सांगणं असते. आता बसलोय आपण काय काय, आणि अति तिथं माती खरोखरच आहे. आपण पण अति ते आपुलकी प्रेम, आता नेत्यावर पण आम्ही एवढं अति प्रेम करायला गेला का नाही, नेता आम्हाला डावला आला आहे आणि त्यासनी पुढे घेतो, आणि त्यांना जेवढा दगा बसतोय त्यांनी तेवढा ते म्हणते जे आयला तेवढा वेळ गेलेली असते. आजची परिस्थिती तीच चालली आहे ना.
खरं आहे.
हा, जो मोठा करतोय त्यालाच आपण दाबा लागलो. पण हे बघा, जैशी करणी वैशी भरणी, प्रत्येकाला एक दिवस येत असतो, लक्षात ठेवा.
होय.
आणि त्यावेळा आपण पण आपली ताकद दाखवली पाहिजे, माझं म्हणणं आहे. आणि स्वतः हां आहे का नाही तुम्हाला सांग, हां, आणि स्वतःचा स्टेटसनं स्वतःच्या ह्यानं आपण पण राहिलं पाहिजे.
अगदी अगदी बरोबर. खरं आहे की.
किती आपण त्याच्या जवळ जायचं आणि किती आपण त्यांना लांब ठेवायचं नाही, ही ही झाली आहे.
होय. आपल्याला कळलं पाहिजे ते.
हां, मग हे माझं म्हणण्याचा हेतू काय त्यामुळं आहे. आणि आताची जी परिस्थिती आहे ती परिस्थितीच अशी झाली आहे, मतलबी, स्वार्थी, यूज आणि थ्रू, हां, पैसा, हीच परिस्थिती झाली आहे. पण ही परिस्थिती त्यांच्या आल्यावर त्यांचे डोळे उघडतात त्यावेळेला, म्हणून जसं करायचं तसंच निसरायचं.
तसंच नाही करायचं.
आता मला ही काही लोक म्हणतात ना, चार भाग झालं, एवढा पैसा वाटायला ना तेवढा, तुम्ही जर आयुष्यात पैसे घेऊनच मतदान, पैसे बघूनच वाटूनच तुम्ही निवडून आला, तुम्हाला तेच दिसणार ना. आमच्या तारखेला काय ते करणार आहे, आम्ही आयुष्यात ते धंदेच केले नाहीत, पैसे घेतले नाहीत, पैसे वाटले नाहीत, काय नाही केली ती सेवा केली, ओनली सेवा नो मेवा, विजय सरदार वाक्य देणारला मत द्या, नाही तर राहून दे म्हणते ना. माझं काय घर चाललंय, कर्ज काढून उभारलेला इथे वेळ नाही.
बरोबर.
आणि तुला सांगतो, या पक्ष पक्ष काय बघत नाहीत. हल्ली महापालिकेचं राजकारण म्हणजे माणूस बघितला जातो. दहा टक्के तुला सांगतो पैशाला पटणार आहेत, पण नव्वद टक्के आहेत. हां हां आहे.
काही चांगली जनता आहे की.
आणि पण आपण पण जसं तसं उत्तर दिलं तर आमच्या आईने शिवला अति करू नकोस, अति तिथं माती होती, हेच मला सांगितले. मग ते कोण पण असून दे, राजकारण असू दे, पक्ष असून दे, नेता असून दे, दोस्ती असून दे, प्रेम असून दे, तुमचं अति तिथं त्यांना जर आपल्याला रिस्पॉन्स दिला तर आपण त्याला रिस्पॉन्स दिला पाहिजे, नाही तर आपली किंमत आपण कमी करून घेणं काही त्या जगण्याला अर्थ नाही.
बरोबर.
मग पश्चाताप होतोय आणि मग वाईट वाटते. त्याच्यापेक्षा आपणच आपल्या टेस्टातून राहिलं तर हा प्रश्न येत नाही.
अगदी.
तुम्ही आता मनातनं पैसे घेतलायसा, पैसे वाटलायसा म्हणून तुम्ही आजपर्यंत राजकारण केले, तीच तुम्हाला आता पुढे बघायचं आहे. जैशी करणी वैशी भरणी. आम्ही हे कधीच धंदे केले नाही, निस्वार्थाने केलेत म्हणून आम्हाला टेन्शन नाही असं मला वाटते. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज पण राजकारण बिन पैशाचं खेळणार आहे, देणार तर द्या, नाही तर राहून दे. मी दोन्ही पण ते पण काय कराय तयार आहे आणि पराजय पण पत्करायला तयार आहे. मला काही वाईट वाटत नाही. पण एवढंच माझ्या आईने सांगितले, जशा तसं जे तुझ्या जीवाला जीव देते त्यासाठीच जीव दे, फालतू वेळ घालवू नकोस.